मनोजदादा जरांगे पाटील यांच्याविषयी जो काही कट रचला गेला त्या कटाचा निषेध म्हणून आणि तात्काळ आरोपींना अटक व्हावी आणि त्यामध्ये जे सूत्रधार मेन मास्टर माइंड आहेत त्यासुद्धा आरोपीला अटक केली जावी. तो कितीही मोठा नेता असला तरीसुद्धा त्या नेत्याला अटक व्हावी ही मागणी या ठिकाणी अ, सर्व मराठा बांधव करताना मानवत तहसील पोलीस प्रशासनाला निवेदन देऊन निवेदन देऊन मराठा बांधवांच्या वतीनं करण्यात आलेली आहे आणि लवकरात लवकर आरोपींना अटक व्हावी आणि मेन सूत्रधार आहेत त्याच्यासुद्धा मुसक्या आ आवळल्या जाव्यात अशीच मागणी ही मराठा बांधवांच्या वतीने संपूर्ण अ, म्हणजे जिल्हाभरामध्ये करण्यात आलेली आहे. मानवत तालुक्याच्या वतीने हे निवेदन देतानाची ही दृश्य आपण सध्या पाहतो आहोत. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या जीवाला जर बरं वाईट झालं तर संपूर्ण महाराष्ट्र याला जबाबदार प्रशासन असेल आणि त्यामुळे तात्काळ कारवाई करावी अशी मागणी या ठिकाणी करण्यात येते आहे. हा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्राभर पोहोचवा. आपला मित्र उदय भिसे पाटील.
जय जिजाऊ, जय शिवराय.